मी वाड्यात इलय, बसलय जरा वासराबरोबर, ओळखता काय नाही आता बघतय. तर कसं काय झालं माहिती, मी बरेच वेळा मामाच्या मांगराकडे इलय, पण कसं वासराची जास्त येणं नाही वाड्यात आणि ता भित्रा असा भियाता, पण आता बहुतेक जराशी ओळख पटली त्याच्यामुळे आता गप्प शांत बसला. भरपूर तरवो इल्लेलो असा. तर सगळ्यात आधी मी तुमका ऊल दाखयते, त्याच्यानंतर नडणी करूक घेतय. नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता उमळात जात आहे. जी ऊल लायलो मी आणि मम्मी, ती बघण्यासाठी. आतमध्ये बहुतेक भात इला, तर तेका शिपाचा सुद्धा असा आणि त्या भात काढूचा सुद्धा असा. थोडक्यात उलीची नडणी करूची हा. तर चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, उमळात जाण्यासाठी लागता ती म्हणजे ही न्हय, जी तुम्ही बघू शकता. आणि इतक्या थंडगार वाटतं ना. आता मी भाकरी वगैरे करून 10:30च्या दरम्यान कपडे, मयूरचो डब्बो होतो, मयूर शाळेत गेलो आज, त्याच्यानंतर आज मळ्यात गेलो असा. कपडे धुवून सखीक व्यवस्थित जेवण वगैरे त्याचा देऊन खळ्यात झाडू बिडू मारून मी आता 10:30पर्यंत हैसर इलय. खूप म्हणजे खूप काम पडला. आम्ही म्हणतो ना की मम्मी खडे काय काम करता, मी आता मम्मी म्हणते खडे काय काम करता. तर आता समजला की प्रत्येक स्त्रीवर किती जबाबदारी असतात ती घरातली. त्याच्यामुळे ह्या कामातनीच ना पूर्ण वेळ 24 तास निघान जाता, तरी मी आपला ब्लॉग शूट करीत असतंय. तर असो, आता मी जातंय उमळात, बघूया ऊल कशी झाली आहे ती, व्यवस्थित त्याची लागवड झाली आहे का नाही ती ती आपण बघूया आज. ही बघा, इथं बसली आहेत. <laughs> ही अडे वाट गेलेली असा आणि वाट्याच्या बाजूकच हे आमचे जे वापले असत त्याच्यात बसलेले असत बकरी. तर मंडळी, उमळात तर मी पोचलंय, पण त्या अगोदर ना आमच्या मामान पाण्याची कशी पायपान सोय केला ना परड्यासाठी आणि वायंगणा शेतीसाठी, ती मी तुमका दाखयतय. तर शेतकऱ्याचा डोक्या खूप भारी असता. ते बघा, तडेसून तर पाणी येता, पाट काढला ना बारीकसो, हे असे पाईप जोडल्यानत, ह्याच्या खालून व्यवस्थित घेतल्यानत आणि बरोबर पाईप तडे पोचलेलो वायंगणात. ही अशी वय केलेली असा, ढोरा वगैरे जातीत तर ह्या वायंगणा हा आणि त्याच्या तडे आपली ऊल असा. तर बघूया, मामा अर्ध्या वाट्याक गावलेलो, मामान सांगल्यान की उलीत तरवो इला व्हायचंच नड हुनान. तर नडणी करूया आपण उलीची. मामा ढोरा घेऊन गेला, गौरी मामी अजून येऊक नाही हा. 2-3 दिवस, म्हणजे 2-3 दिवस पण नाही, बरेच दिवस ना मामान हडेसली ऊल शिपलेली हा. माका खूप मदत झाली हा, कारण की मी कसं पायऱ्या शिपाक जाय, परत घरातला सगळा करीसर खूप म्हणजे खूप टाईम होता. तर मामाचा वासरू हा, वासराची भेट घेऊन आपण डायरेक्ट जाऊया खाली उलीकडे.
ओय, हे बघा, एकटाच असा. काय गो? हा, तडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. तर मंडळी, कोण चॅनलवर आपल्या नवीन असतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, होय की नाही? तर मंडळी, मी वाड्यात इलय, बसले जरा वासराबरोबर, ओळखता काय नाही आता बघतय. तर कसं काय झालं माहिती, मी बरेच वेळा मामाच्या मांगराकडे इलय, पण कसं वासराची जास्त येणं नाही वाड्यात आणि त्या भित्रा असा भियाता, पण आता बहुतेक जराशी ओळख पटली आहे, त्याच्यामुळे आता गप्प शांत बसला. तर वाड्यात जरा मी शांत थंड हवा लागता, वायच बसायचा, तडे निमारच असा, आता कामच करूचा असा म्हणून 10-15 मिनटं असं बसतंय वासराच्या सानिध्यात. त्याच्यानंतर जाते मी उलीची नडणी करूक. हो, मी जाते, बाय बाय, आपण परत भेटाया, ठीक आहे? तर चला मंडळी, जाऊया आता खाली. मामीने हडे काय काय परडा करून ठेवला नाही बघा, कलिंगणा घातला ना, भरपूर परडा केला ना. मामी आमची जरी अशी दिसली भारी ना बारकी, तरी पण ती कामाक लय हुशार असं, म्हणजे ती अशी वयान थोडी कमी वाटता, पण कामही भारी आहे, कारण की शेवटी तिच्या चौकूचं पाणी असा ना, त्याच्यामुळे चौकूची पोरगी कामाक ऐकायची नाही. तर मंडळी, उलीकडे इले मी तर काय करते माहिती आहे, शिपाच्या आधी ना तरवो काढून घेते, नंतर सगळा ओला जाताला आणि पाटात पाणी असताला, तर भरपूर तरवो इल्लेलो असा. तर सगळ्यात आधी मी तुमका उल दाखयते, त्याच्यानंतर नडणी करूक घेते. बघा, शेणान सारयल्यामुळे पाट जरा व्यवस्थित असा. ही उला पण ह्याच्यात हे बघा असं तरवो इल्लेलो आहे, ह्या सगळा आपणाक काढूचा असा आजच. तर चला मग पटपट काम करूक घेते मी. मंडळी, ह्याच्यातल्या वायच्याच करार काढलंय मी हा, आणि ह्याच्यात असा पटपट पटपट काढून घेऊ काय निमार जाऊच्या आधी. असं सगळं तरव येता बघा. तर मंडळी, 12 वाजले माका तरवो तो काढीसर बारको कोपरो रोवलो हा, बाजूक केलेलो, त्याच्यातलो ठेवले मी, बघूया नंतर काढूया. जाऊन जेवण करूचा आणि शिपाक नाही उतला, तरवो काढल्यानंतर शिपाचा. तर मी पाणी करून घेतय, नंतर शिपाक होया. मामी योग नाही आज, गजालीन काढीन म्हणजे मामी शाळेत गेली हा.
तर ह्या बघा, ह्याच्यातला जो तरू होतो तो सगळं मी काढलंय. आणि ह्यो जो कोपरो दिसता ना, ह्याच्यातला असा व्हायच व्हायच तो नंतर काढू गया. तर मंडळी, शिपान माझा झालेला, तर पाणी पण आणूक नाही होतं. आता लवकर घराक जाते, भूक लागली आहे. 12:30 वाजले आहेत. 12 वाजता माझं आता कराड काढून झाला. पाटाक कसं पाणी आता कमी आहे, त्याच्यामुळे पाट भरासर खूप टाईम लागलो. हे बघा, शिपान घेतले मी. हडसल्या ओळीक जरा पाणी लागणार नाही. तर चला मंडळी, आता घराकडे जातोय. घराकडे गेल्यानंतर आपण भेटाय. बघूया आज जेवणा काय असत आमच्याकडे. हो मामा.
हो.
हडलं ढोरांका?
होय, चिपलो.
होय बाबा.
नडलं काय?
नडलंय वायच. निमार लागता. मी म्हणते मामी येतली, गजालीन गजालीन नडतलो, ती शाळेत गेली. तर मंडळी, आत्ताच घराकडे इलंय आणि पहिल्यांदाच सांगितलेलं की आज कलमेस्ताक गेला. तर आज येताना चिकन घेऊन इला. तर आमच्याकडे आज बऱ्याच दिवसांनी चिकन असा, तर आजी चिकन रांधता. काय रे, ह्याचा काय हा सखीची आता मज्जा. तर चला मग, जेवणाच्या तयारीक लागाया.
वाटेर का गो हा?
नाही.
हा? तर.
तर मंडळी, चला मग आता भेटूया आपण एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. आपल्या चॅनलला जर कोण नवीन आलेलं असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग, बाय बाय, टेक केअर.